नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्या म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय बजेट सादर होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये दोन हजार चोवीसच्या केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, याचबरोबर होणार असेल तर कोणत्या शेतकऱ्यांची होणार, महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर केंद्र सरकारच्या कर्जमाफी बरोबर राज्य सरकारच्या दोन कर्जमाफी योजना, त्या दोन कर्जमाफी योजना म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना व छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, या दोन योजनांच्या माध्यमातून पुढे भविष्यात शेतकऱ्यांची राहिलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का याची यादी, याचबरोबर संपूर्ण डिटेलमध्ये कर्जमाफी संदर्भात केंद्र व राज्य सरकारच्या कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या लोकसभेच्या येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुका पाहता केंद्र सरकारचं उद्या एक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशन सादर होणार आहे. अर्थसंकल्पीय बजेट जाहीर होणार आहे आणि केंद्र सरकारच्या आगामी लोकसभेच्या निवडणुका पाहता केंद्र सरकार एक मोठी कर्जमाफी करण्याच्या तयारीत आहे. पण ही मित्रांनो आता कर्जमाफी जर जाहीर केली, आता उद्या एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि या बजेटमध्ये जर केंद्र सरकारने जर कर्जमाफीची जर घोषणा केली तर शेतकऱ्यांची, महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांची कशा प्रकारे कशा प्रकारे कर्जमाफी होणार हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर केंद्र सरकारने जर कर्जमाफीची जर घोषणा केली तर महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण सरसकट कर्ज कर्जमाफी करण्याकरिता जवळपास पन्नास हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी आवश्यक लागेल. आणि याच्याकरिता मित्रांनो जवळपास ज्या ज्या शेतकऱ्यांचा अद्यापपर्यंत म्हणजे आतापर्यंत दोन हजार तेवीस पर्यंत कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची जर घोषणा केली तर कोणत्याही वर्षातल्या शेतकऱ्यांची अट न लावता, कोणतीही अट न लावता शेतकऱ्यांचं सरसकट जेवढं कर्ज आहे तेवढं कर्ज माफ होईल. परंतु आता बहुतांश शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की दादा, आता जर केंद्र सरकारने जर कर्जमाफी केली तर माझं कर्ज राज्य सरकारच्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ झालं, राज्य सरकारच्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ झालं, मग या केंद्र सरकारच्या कर्जमाफी योजनेमध्ये माफ होईल का? परंतु मित्रांनो, जर केंद्र केंद्र सरकारने जर कर्जमाफी जर केली तर राज्य सरकारच्या कर्जमाफीशी केंद्र सरकारच्या कर्जमाफीचं काही देणं घेणं नसतंय. डायरेक्ट केंद्र सरकार संपूर्ण कर्ज माफ करत असं ज्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत दोन हजार तेवीस पर्यंत जर कर्ज थकीत असेल तर ते केंद्र सरकार कर्ज माफ करू शकते. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा केंद्र सरकारची कर्जमाफीसाठी महत्वाचं एक उद्दिष्ट आहे. ते उद्दिष्ट म्हणजे आता महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्रासाठी जर कर्जमाफी करणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण की मित्रांनो यावर्षी राज्य सरकारने संपूर्ण राज्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि या दुष्काळ जाहीर केल्या राज्य सरकारने या आपल्या राज्यातला दुष्काळ जाहीर केल्यावर केंद्रीय पथक सुद्धा आपल्या राज्यामध्ये दुष्काळाची पाहणी करायला आलेलं होतं आणि केंद्रीय पथकाने सुद्धा राज्यामध्ये दुष्काळ जाहीर दुष्काळ असल्याची सुद्धा कबुली दिलेली आहे. त्यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या टीमच्या माध्यमातून राज्यामध्ये दुष्काळ असल्याची कबुली सुद्धा त्याच्यावरती शिक्कामोर्तब सुद्धा करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे अशा एखाद्या राज्यामध्ये जर दुष्काळ असेल तर केंद्र सरकार त्या राज्यामध्ये सरसकट दुष्काळ जाहीर करून किंवा सरसकट कर्जमाफीची घोषणा करू शकते. भलेही आता दोन हजार आठचं, दोन हजार नऊचं, दोन हजार दहाचं जरी तुमचं कर्जमाफ होत नसेल किंवा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत जरी तुमचं कर्जमाफ होत नसेल, परंतु यावर्षी यावर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या पिक पिकासाठी किंवा ज्या शेतकऱ्यांनी त्या शेतीवर कर्ज घेतलेलं आहे, आपल्या शेतीवरती कर्ज घेतले दोन हजार तेवीस मध्ये किंवा दोन हजार बावीस मध्ये आणि यावर्षी दुष्काळ पडल्यामुळे ते शेतकरी कर्ज भरू शकत नाही, कारण की पाऊस पडला नाही, शेत शेतातली पिकं आलेली नाही. त्यामुळे मित्रांनो केंद्र सरकार अशा पद्धत अशा परिस्थितीमध्ये या वर्षीचं चालू वर्षाचं जेवढं काही शेतकऱ्यांचं कर्ज आहे ते केंद्र सरकार कर्ज माफ करू शकते, अशी एक मोठी घोषणा केंद्र सरकारच्या या चालू उद्यापासून चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ही एक मोठी घोषणा होऊ शकते. परंतु मित्रांनो अद्यापर्यंत आता जर आता याच्या अगोदरच्या कर्जमाफी योजना, राज्य सरकारच्या कर्जमाफी योजना, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेअंतर्गत तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच आहे, परंतु या योजना आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. परंतु केंद्र सरकारची कर्जमाफी सर्वप्रथम समजून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता उद्या चालू होत असलेल्या एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केंद्रीय मंत्री अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून याच्या अगोदरच अभ्यास करण्यात आलेला असेलच की राज्यातली कर्जमाफीचा विषय आढावा घेण्यात आलेला असेल, आढावा घेण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आता जर संपूर्ण सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायची ठरवली तर जवळपास पन्नास हजार कोटी रुपयेपेक्षा जास्त निधीची आवश्यकता पडेल आणि याच्याकरिता आता कोण्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार याचे कोणतेही मॅटर करणार नाही. याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, संपूर्ण सरसकट दोन हजार तेवीस पर्यंत शेतकऱ्यांचं जर जेवढं काही कर्ज असेल तेवढं जर माफ केंद्र सरकार जर केंद्र सरकारला जर करायचं असेल तर पन्नास हजार रुपये कोटीची आवश्यकता लागेल आणि सरकार ते करण्याची सुद्धा शक्यता आहे. कारण की मित्रांनो येणाऱ्या आगामी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने जर ही सरसकट कर्जमाफी केली तर केंद्रामध्ये पुन्हा मोदीचं सरकार येऊ शकते, हे सरकार चालू चालू असलेलं सरकार येऊ शकते, हे महत्वाचं आहे. आणि मित्रांनो आता ही झाली केंद्र सरकारची कर्जमाफी, परंतु मित्रांनो आता राज्य सरकारची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना व छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. आता मित्रांनो तुम्ही म्हणसाल की केंद्र सरकारने जर ही कर्जमाफी केली तर राज्य सरकारनं राज्य सरकार आता कशा पद्धतीने कर्जमाफी करणार, कारण की मागे झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेकरिता साडेसहा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेकरिता आठशे चौसष्ट कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. मग ही ही कर्जमाफी होणार का नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारची कर्जमाफी वेगळी असते व राज्य सरकारची कर्जमाफी वेगळी असते. परंतु मित्रांनो, आता राज्य सरकार फक्त दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्याच शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्य सरकारची ही जी कर्जमाफी जी आहे ती सरसकट कर्जमाफी नाही, फक्त दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या शेतकरी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आहे. आणि याच्यामध्ये वर्षाची सुद्धा अट आहे. याच्यामध्ये दोन हजार आठ ते दोन हजार तेरा पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकत नाही, दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकत नाही. फक्त दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्जमाफी होऊ शकते. याच्यामध्ये एकतर वर्षाची अट, याच्यामध्ये किती लाखांपर्यंत माफ होणार त्याची अट, म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख रुपयेपर्यंतच माफ होणार, त्याच्यावरचं तुमचं कर्ज माफ होणार नाही. आणि याच्यामध्ये दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, याच्यामध्ये सुद्धा दोन लाखापर्यंत तुमचं कर्ज माफ माफ होऊ शकते, दोन लाखाच्या वरचं तुमचं कर्ज माफ होऊ शकत नाही. याच्यामध्ये महत्त्वाच्या अशा अटी राज्य सरकारच्या माध्यमातून घालण्यात आलेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुमचं जर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ झालेला असेल दोन हजार एकोणीस पर्यंत, त्याच्या पुढची पुढे जर दोन हजार एकोणीसला तुम्ही कर्ज घेतलेले असेल तर दोन हजार एकोणीस नंतर तर तुमचं कर्ज माफ होणार नाही. याचबरोबर मित्रांनो, पन्नास हजाराचं जे काही प्रोत्साहनपर राज्य सरकार तुम्हाला देत आहे ती सुद्धा बहुतांश शेतकऱ्यांना प्राप्त झालेली नाही, याच्या सुद्धा याच्या प्रकाशित झालेली नाही. मग ज्यावेळेस या कर्जमाफी योजना पुन्हा नव्याने चालू होतील त्या योजनेच्या माध्यमातून नियमित कर्जदार शेतकऱ्यांना पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येईल. परंतु मित्रांनो, राज्य सरकारने ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली आहे त्या शेतकऱ्यांचं जर पुन्हा जर कर्ज थकीत असेल तर ते कर्ज पुन्हा या शेतकऱ्यांचं माफ होणार नाही, अशी सुद्धा माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून हे मोठं अपडेट देण्यात देण्यात आलेलं आहे, जे की आता उद्या चालू होत असलेल्या एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन केंद्राचे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून केंद्रीय बजेट अर्थ अर्थसंकल्पीय बजेट जाहीर होणार आहे. आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये किंवा या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची एक मोठी घोषणा होऊ शकते व व याच्याबरोबर याच्यानंतर राज्य सरकार सुद्धा अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडणार आहे. आणि या दोन्ही बजेटमध्ये जर काही शेतकऱ्यांसाठी जर कर्जमाफीची जर घोषणा केली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाबरोबरच कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमच्या युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.